नमस्कार, मी तुमची host Oldie Goldi from Simple Cooking. आजची आपली रेसिपी खूप पौष्टिक, खूप प्रासादिक आणि खूप छान सात्विक रेसिपी आहे. ही रेसिपी आहे ग्लुटन फ्री. तर ही महालक्ष्मी गौराई आंबिलीची रेसिपी आहे. या रेसिपीची कहाणी मी तुम्हाला सांगते, त्याच्या आधी आपण स्वयंपाकघरात जाऊ आणि सगळं सामान पाहू. तुम्ही नेहमीसुद्धा ही रेसिपी करून खाऊ शकता. चला तर मग स्वयंपाकघरात आपण जाऊ. ही रेसिपी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते ती ज्वारीचा रवा. हा ज्वारीचा रवा मी मिक्सरवर काढून घेतलेला आहे. हा ज्वारीचा रवा असा दिसतो. ज्वारीला मी थोडंसं ओलवलं आणि एक अर्धा तास फॅनखाली ठेवून तिला मी दळून घेतलं आणि नंतर हा काढून घेतला. हा रवा काढल्यानंतर तो पांढरा दिसतोय. हा रवा अगदी लाल होईस्तोवर मी छानपैकी गॅसवर भाजून घेतलेला आहे. तर हा भाजलेला रवा आपला तयार आहे आंबेलीसाठी. आता आपण असं करूया, याला फोडणी देऊया. ह्या आंबेलीला तुपाची फोडणी देतात. एक चमचा तूप मी यात टाकलेला आहे. आता हे तूप गरम होईस्तोवर मी तुम्हाला जे साहित्य घेतलंय ते दाखवून देते. या साहित्यामध्ये जास्त साहित्य नाही आहे. हिंग, हळद, मोहरी, साखर, मीठ, ओल्या खोबऱ्याचे तुकडे, कोथिंबीर आणि हे दही घेतलंय आणि हे घेतलंय वाटण. हा असतो प्रसाद, यात कांदा लसूण चालत नाही, त्यामुळे हिरवी मिरची, आलं, जिरं, मीठ आणि कढीपत्त्याची पानं एवढंच घेतलं आणि मी हे वाटण तयार केलेलं आहे. तर आता आपण काय करूया, या आंबेलीला आपण फोडणी देऊया. हे तूप गरम झालंय का हे आधी बघावं लागेल. तूप गरम झालं की मी त्यामध्ये मोहरी टाकते आणि मग आपण पुढची प्रोसेस करूया. आंबेलीचा प्रकार असा आहे की साधारणपणे हिवाळ्यामध्ये सगळं नवीन धान्य हळूहळू बाहेर यायला लागतं, बरोबर आहे. आणि हे जे जुनं धान्य असतं ते जुनं धान्य जुन्या काळी मातीचं एक अशी मोठी गोल टाकी तयार केली जात असे, त्याला पेव किंवा कणगी असं म्हटलं जायचं. त्या कणगीमध्ये हे सगळं धान्य भरून ठेवलेलं असायचं. आणि आता त्या कणगीमध्ये भरलेलं धान्य बंद करून ठेवलेलं असायचं. जसा पावसाळा यायचा, जमीन खालून ओली होते, कणगी मातीची असायची आणि ते सगळं ओलसरपणा जमिनीत यायला लागल्यावर वर्षभर खाल्लेलं धान्य बाहेर काढायचं. म्हणून त्या कणगीला समोर तोंड असायचं, तर ते तोंड उघडून राहिलेलं जे वर्षभराचं धान्य आहे ते काढून घेतलं जात असे. मग ज्वारी, डाळी सगळं काढून घ्यायचं. मग ते काढलेलं धान्य खूप असायचं आणि धरतीची पूजा करायची, म्हणजे महालक्ष्मी म्हणजे जमिनीची पूजा, ती पूजा करायची म्हणून शेतकरी लोक ते सारं काढलेलं धान्य शिजवायचे आणि अगदी गुराढोरापासून गावातल्या सगळ्यांना त्या धान्याचा प्रसाद दिला जायचा. ज्वारीचं धान्य जास्त असल्यामुळे ज्वारीची त्या काळामध्ये आंबील केली जायची, दही घालून ही आंबील केली जाते. तुम्हाला माहिती आहे की दह्याचा परिणाम असे होतात की दह्याने पोट नेहमी छान राहतं. पावसाळ्यात पोटाचे विकार होतातच, त्यामुळे दही घालून ही आंबील केली जात असे. आणि ज्वारी मुळातच खूपच म्हणजे हलकी असल्यामुळे, ग्लुटन फ्री असल्यामुळे त्याचा उपयोग असा केला जातो. हा काय होतो, गणपती आल्यामुळे गोडाचा प्रसाद खाल्ला जातो. मग आता हे गोड खाऊन कंटाळा येतो आणि मग ही जी आंबील आहे ही केली जाते. मी आता यात एक कप हा रवा टाकते. एका कपाच्या वर मी रवा टाकणार नाही. मी गॅस बंद केलेला आहे. एकदा आपण हे छान मिळून घेऊया. मी मुद्दाम खूप जास्त करत नाही आहे, तुम्हाला फक्त रेसिपीपुरती मी ही करून दाखवते. आता आपण याच्यामध्ये आपलं सगळं वाटण टाकलेलं आहे, सगळं व्यवस्थित टाकलं आहे आणि मी ऑलरेडी हा रवा भाजला आहे, त्यामुळे याला काही पुन्हा पुन्हा भाजायची गरज नाही. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी. आपण एक कप रवा घेतलेला आहे. ही साधारण आंबील जरा हे असते, म्हणजे सैल असते. पाच कप पाणी मी टाकलेलं आहे. याला एकदा आपण असं छान हलवून घेऊया. गॅस माझा कमीच आहे. यामध्ये आता हे ओल्या खोबऱ्याचे तुकडे आपल्याला टाकायचे आहेत. यामध्ये आपण टाकणार आहोत साखर.
दोन चमचे साखर मी टाकली आहे. यामध्ये टाकणार आहोत मीठ आंबेलीच्या हिशोबाने. माझा चमचा किती लहान आहे, किती मोठा आहे, माझं मटेरियल किती आहे, सगळं तुम्ही बघता आहात, त्यामुळे तुम्ही त्याप्रमाणे पाहूनच ते करा. आता यामध्ये आपलं जातं दही. दही प्रोबायोटिक असतं, त्यामुळे आपल्याला पोटासाठी दही केव्हाही छान. आता हे एक दोन आणि असं हे तीन चार चमचे दही. माझं दही गोड आहे, हे आंबट नाही, त्यामुळे मी चार चमचे टाकले. आंबट दही असेल तर कृपया त्याच्या अंदाजाने तुम्ही दही टाका. आता ही आंबील मी कुकरला शिजवून घेणार आहे आणि त्याच्या शिट्ट्या होईस्तोवर तुम्हाला थांबावं लागेल. ही आता आंबील आपली व्यवस्थित फोडणी देऊन तयार झाली आहे. माझा अजूनही गॅस कमीच आहे, लागलीच याच्या शिट्ट्या होतात. हा छोटासा कुकर आहे त्यामुळे. तर आंबेलीची कहाणी अशी आहे की ते जे धान्य वर्षभराचं पेवातलं निघालेलं असतं त्याला एक जमीन ओली असल्यामुळे थोडासा वास असतो, मग ते बाहेर काढायचं. पाऊस नसेल तेव्हा थोडंसं त्याला ऊन दाखवायचं, त्याला शेगडीवर छानपैकी भाजून घ्यायचं, त्याचा जात्यावर रवा काढायचा आणि मग त्या रव्याची सुंदर आंबील करायची. ही आंबील गाई म्हशींनासुद्धा खाऊ घातल्या जात असे. गावातल्या सगळ्यांना. माझ्या आजीकडे मोठं आंब्याचं झाड होतं, दोन तीन अशी झाडं मोठी मोठी होती ज्याची पूजा केली जात असे. त्या झाडांना झाडांच्या मुळाशी एक एक घास आंबील ठेवली जात असे प्रसादाची. तर आमच्याकडे आंबिलेची ही अशी प्रथा आहे, म्हणून हिला महालक्ष्मी गौराई आंबील म्हणतात. सगळ्यात महत्त्वाचं हे ग्लुटन फ्री आहे, अत्यंत पौष्टिक आणि न्यूट्रिशियस आहे. हे फक्त तुम्ही आत्ताच करून खाल्लं पाहिजे असं नाही, प्रसादाला तुम्ही नंतरही करून खाऊ शकता. हा रवा तुम्ही भाजून ठेवला की हा रवा चांगला सहा सात महिने तसाच राहतो ना, याच्यात किडे लागत ना काही. हा रवा भाजून ठेवला की यामध्ये दोन चार लवंगा नाही तर खडे मिठाचे दोन तुकडे घालून ठेवले की हा रवा कायम टिकतो आणि मग ही आंबील तुम्ही केव्हाही करून खाऊ शकता. आमच्या गावामध्ये अशी प्रथा होती की ज्यांच्याकडे तिखट आंबील केली जात नसे त्यांच्याकडे ही आंबील साधी शिजवायची, तूप आणि हे घालून, पाणी आणि किंचितसं मीठ आणि तूप घालून ही आंबील शिजवायची. मग ती शिजलेली आंबील अशी केळीच्या पानावर काढायची, त्यामध्ये दूध असं छान आटवून घालायचं आणि गुळाचे खडे, आणि ती आंबील मग ज्या गाई म्हशीला पिल्लं होतात तिलासुद्धा ही आंबील खाल्लं खाऊ घातल्या जाते. आता आपला कुकर होईल, आंबील बसेल तेव्हा मी तुम्हाला ती आंबील कशी झाली आहे हे दाखवते. खूप महत्त्वाची ही गोष्ट आहे. खूप आता हल्ली सगळे शहरात राहतात त्यामुळे ते या भानगडीत पडत नाही. मुख्य म्हणजे सगळे रवे मिळतात पण ज्वारीचा रवा काही बाहेर मिळत नाही. ज्वारीचा उपयोग फक्त भाकरीसाठी करतो. मग त्याच्यावरचं सोल्युशन म्हणून मी थोडीशी ज्वारी ओलवून अर्धा तास फॅनखाली वाळवून त्याचा रवा काढून घेतला आहे आणि हा रवा भाजून ठेवला की हा खूप टिकतो.
तर ही आंबिलीची कहाणी आहे. ही आंबील झाली की मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. काय फारसं त्याच्यात करावं लागत नाही. ही आंबील काढायची, केळीच्या पानावर ठेवायची, त्याच्यावर थोडंसं खोबरं, थोडी कोथिंबीर असं घालून ती सगळ्यांना प्रसादासारखी खायला द्यायची. काही ठिकाणी या आंबेलीवर केळीचे तुकडे पण ठेवले जातात. अर्थात आमच्या गावात, मला इकडची पद्धत माहीत नाही. तर आता आपण बघूया कुकर होण्याची वाट. आपली आंबील आता तयार झाली आहे, हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता ही आंबील कुकरमध्ये तयार झाली. जशी जशी ही थंड होईल तशी तशी ही घट्ट होते, त्यामुळे हिला खूप असं घट्ट करत नाही. जशी जशी ही थंड होईल तशी घट्ट होते. आणि यातला एक एक असा हा दाणा अगदी व्यवस्थित शिजला आहे, तुम्ही बघू शकता, अगदी छान टपोरा झालेला आहे. आता ही आंबील आपण काढून घेऊया आणि सर्व करूया. आजारी माणसासाठी सुद्धा ही आंबील खूप छान आहे. अतिशय खमंग वास या आंबेलीचा सगळीकडे पसरलेला आहे. खूप छान ही आंबील लागते. आणि हे असं थोडंसं याच्यावर कोथिंबीर टाकते मी फक्त सजवायसाठी. आणि या आंबिलीवर थोडंसं तूप टाकतात, म्हणजे वाढताना थोडं तूप टाकून देतात. तशी ही तुपाचीच फोडणी असते, पण थोडंसं तूप यावर टाकलं जातं. तर बघा, मी एक चमचाभर तूप यावर टाकलं आहे. पहा, ही आंबील आता कडेकडेनी सैल व्हायला लागली आहे. जशी राजस्थानी लोकांची बाजरा खिचडी असते तशी ही आपली एकदम खूप छान आंबील तयार झाली आहे. ही आंबील आंबेलीची रेसिपी वैदर्भीय रेसिपी आहे. हिला महालक्ष्मी आंबील, गौराई आंबील असं सुद्धा म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की ही आंबील खाल्ल्याने सारेच रोग नाहीसे होतात किंवा असतील तर ते कंट्रोलमध्ये येतात. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. ही खरोखरच पौष्टिक आहे. हा रवा तुम्ही करून ठेवा, सात आठ महिने या रव्याला खरंच काही होणार नाही. अगदी खूप कंटाळा आला, सारखं तुरीची खिचडी, मुगाची खिचडी, कंटाळा येतो, मग तुम्ही याच्यामध्ये मुगाची डाळ घालून पण याची खूप सुंदर अशी आंबील तयार करू शकता. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. खूप खूप धन्यवाद.